टेंभू योजनेचा सहावा टप्पा आगामी 2 वर्ष पूर्ण करणार असून त्यासाठी लागणारी 1500 कोटींची तरतूद केली जाईल, अशी ग्वाही राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. आमदार suhas babar यांनी टेंभू योजनेच्या प्रलंबित प्रश्नावर आज मंत्री महोदयांचे लक्ष वेधले असता त्यांनी टेंभूच्या उर्वरित कामांसाठी सकारात्मक असल्याचं स्पष्ट केलंय. याबाबत माहिती देताना आमदार suhas babar यांनी म्हटलं आहे की आज सांगली येथील वारणाली येथे राज्याचे जलसंपदा मंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सांगली जिल्ह्याच्या जलसंपदा विभागाचा आढावा घेण्यात आला. यामध्ये टेंभू योजनेबाबत मंत्री महोदयांच्या निदर्शनास खालील बाबी निदर्शनास आणून दिल्या. त्यावर जलसंपदा मंत्री यांनी सकारात्मक दाखवत टेंभू योजनेस आगामी 2 वर्षात सहावा टप्पा पूर्ण करण्याची ग्वाही दिली. त्यासाठी लागणारे 1500 कोटींची तरतूद केली जाईल असंही सांगितलं. तसेच टेंभू योजनेचे पंप 20 ते 25 वर्षांपूर्वी खरेदी केले असल्याने ते टप्प्याटप्प्याने पंप बदलण्यात येणार आहेत. देवीखिंडी बोगदा सक्षमीकरण करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या गेल्या आहेत. टेंभू योजनेचे पंपगृह क्रमांक 1 ते 5 पर्यंतच्या सर्व पंपगृहाच्या ठिकाणी अतिरिक्त रोहित्र बसवण्यात यावे, या करून जेणेकरून विजेविना पंप बंद होणार नाही याची काळजी घेण्याची सूचना देखील यावेळी देण्यात आली. तसेच राजेवाडी तलावाचे व्यवस्थापन सांगली मंडळ कार्यालयाकडे द्यावेत आणि राजवाडी तलावाच्या खालील जलसंपदा विभागाच्या जागेवरती पर्यटन आराखडा तयार करावा, तो विभागात सादर करावा. त्या ठिकाणी पावसाळ्यात मोठ्या ठिकाणी पर्यटक भेट देत असतात. khanapur atapadi तालुक्यातील साठवण तलावाच्या खालील वंचित क्षेत्र केनालऐवजी पाईपलाईन करण्याच्या तसेच संबंधित प्रस्ताव सादर करण्याचे विभागाला आदेश दिले गेले आहेत. या सर्व बाबींचा आढावा घेण्यासाठी टेंभू योजनेची आढावा बैठक मंत्रालय स्तरावर घेण्यात येईल असे नामदार विखे पाटील यांनी आश्वस्त केल्याचे आमदार बाबर यांनी म्हटलं आहे.
Lekhani Samrat न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.